My name is Arushi Rajma Pawar. Respect teacher and my dear friends. Today we rem- remember Lokmanya Tilak on his death anniversary. He was a brave freedom fighter. He loved our country deeply. He said, "Swarajya is my birthright and I shall have it." The words gave courage to many Indians. Tilak started the Ganesh festival to bring, bring people together. He also inspired us to feel proud of history and culture. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
नाव स्नेहल निलेश माळी. मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही माहिती सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. ज्याप्रमाणे चिखलात क्रम कमळ उगवते, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी टिळकांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई असे होते. ते लहानपणी खूप हुशार होते. त्यांना गणित आणि संस्कृत हे दोन्ही विषय खूप आवडायचे. लोकांना जागृत करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्र काढले. लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी शिवजयंती व गणेश उत्सव हे उत्सव सुरू केले. गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळविणारच, असे सिंहगर्जना करणारे टिळक एक ऑगस्टला सोडून गेले. जय हिंद, जय भारत.
शंकर माळी आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. ते म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ते शिवजयंती आणि गणपती उत्सव सुरू करून लोकांना एकत्र आणत आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यां त्यांचे त्यांचे त्यांच्या वडिलांचे नाव बाळ गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई पार्वताबाई असे होते. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लावण्य राजेंद्र सोनार. आज मी आपणास थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काहीतरी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते.
व त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना दिली. लोकमान्य टिळक हे जहापतवादी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुस्तक गीता रहस्य नावाचा ग्रंथ त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिला. लोकमान्य टिळक यांचे वृद्ध निधन एक ऑगस्ट एकोणीस एकोणावीसशे वीस रोजी झाला. मी माझे भाषण संपवते. सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव शिवण्या सुनील गिरसे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म ते वीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली गावी झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील तो स्वातंत्र्य सैनिक होते. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणार अशी सिंह गर्जना करून स्वातंत्र्य आंदोलन सुरू केले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक यांचे निधन झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. My name is Nikita. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. Today is the will speak about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak, a great free free fighter. He Swaraj is mine and I shall have and start Ganesh festival and Shiv Jayanti to the people live us.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्राजक्ता विनोद पाटील. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक बद्दल काही माहिती सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. त्यांचे वडिलांचे नाव प्रा त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे आईचे नाव पार्वतीबाई असे होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. ते म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आहे आणि तो आणि तो मी मिळवणारच आहे. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाले. त्यांचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितेंद्र वाघ. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही माहिती सांग दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई व पत्नीचे नाव सत्यभामाबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा मा त्यांनी दोन वृत्तपत्र काढली, केशरी व मराठा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना केली. वयाच्या बाराव्या वर्षी लोकांना एकमत जनजागृती निर्माण केली व शिक्षणाचा पाठिंबा केला. जय हिंद, जय.
माझा नमस् सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठरा अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना केली. लोकमान्य टिळक यांचे दुर्दैवी निधन एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी झाले. धन्यवाद. वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझे मित्र मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना करून स्वातंत्र्य आंदोलन सुरू केले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक यांचे निधन झाले. धन्यवाद.
माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या समोर बसलेले माझे मित्र मैत्रिणींनो, आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक व लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काहीतरी दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे एक थोर समाजसुधारक व लेखक होते. त्यांचे पुरे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी जबरदस्त घोषणा केली. सर देश आजाद करने की जिनमें देश आजाद करने के जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक.
आजच्या कार्यक्रमाचे पूज्य गुरुजन व येथे जमलेले माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काय माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत निश्चित रूपाने ऐकावं ही माझी नम्र विनंती आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव काय? बाळ गंगाधर टिळक. यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात चिखल या गावी झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव काय? बाळ गंगाधर होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक एक महान होते. अभ्यासक व तत्वज्ञ हा लोकमान्य टिळकांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक म्हणून ओळखत. हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, अशा सिंह गर्जना करणारे टिळकांनी वृत्तपत्र सुरू करून शिवजयंती, गणेश उत्सव, जय हिंद, जय
Good morning everyone, respected principal, teachers and all my dear friend. My name is Vaibhavi. Today I am going to speak a few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of the Indian freedom struggle. Bal Gangadhar Tilak uh, was born on twenty-three July eighteen fifty-six in Ratnagiri, Maharashtra. His father's name Gangadhar Tilak and mother's name Parvatabai. The, the famous slogan Swarajya is my birthright, I shall have it, giving by Lok was giving by Lokmanya Tilak. Lokmanya Tilak started newspaper like Kesari and Maratha. Such a great freedom fighter passed away in, in first August nineteen twenty. So thank you. Jai Hind, Jai Bharat.